नमस्कार. Puja Archa व्रतवैकल्ये या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत कामिका एकादशीविषयी. मित्रांनो बघा, आपलं जे वर्ष आहे मराठी वर्ष, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ हे आपले महिने आहेत, तुम्हाला माहिती आहेत. तर आपलं जे हे मराठी वर्ष आहे त्याच्यामध्ये अनेक एकादशी येऊन जातात. 12 महिने असतात आणि जवळजवळ 24 एकादशा यामध्ये समाविष्ट असतात. महिन्याला 2 एकादशा असतात, एक कृष्ण पक्षातली एकादशी आणि एक शुक्ल पक्षातली एकादशी. तर वेगवेगळ्या प्रकारच्या एकादशा आहेत. तर मी तुम्हाला आधीच पहिल्या भागामध्ये सांगितलं होतं की ही जी सिरीज आहे Puja Archa व्रतवैकल्ये, ह्यामध्ये मी सर्व प्रकारची व्रत, पूजा, विविध पूजेच्या कथा किंवा पूजेच्या पद्धती ह्याची माहिती देणार आहे. तर आपलं जे मराठी वर्ष आहे किंवा मराठी महिने आहेत त्याच्यामध्ये वर्षाला 24 एकादशा येतात आणि त्यांची नावं पण वेगवेगळी आहेत. जसं सफला एकादशी, निर्जला एकादशी, नंतर पुत्रदा एकादशी येते, परिवर्तिनी एकादशी म्हणून असते, इंदिरा एकादशी येते, रमा एकादशी येते, नंतर भागवत एकादशी येते, नंतर कार्तिकी एकादशी तुम्हाला चांगलीच माहिती असेल, त्याला प्रबोधिनी एकादशी म्हणतात. नंतर आषाढी एकादशी आत्ताच जी येऊन गेली, होऊन गेली. नंतर उत्पत्ती एकादशी येते. अशी विविध प्रकारची नावं आहेत आणि ह्या सर्व एकादशींची जी माहिती आहे ती मी ह्या सदरातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ही सिरीज अतिशय इंटरेस्टिंग आहे, तर कोणताही व्हिडिओ मिस करू नका आणि आत्ताच सबस्क्राईब करा. नंतर वेगवेगळ्या प्रकारच्या अमावस्या आपल्या ज्या मराठी महिन्यांमध्ये येतात, जसं दर्श अमावस्या आहे किंवा भाद्रपद अमावस्या आहे, ज्याला आपण सर्वपित्री अमावस्या बोलतो. नंतर सोमवती अमावस्या आहे जी मार्गशीर्ष अमावस्या असते. मार्गशीर्ष महिना आपण करतो, आपल्या ज्या महिला आहेत, भगिनी आहेत त्या उपवास करतात, मार्गशीर्ष महिन्याचं व्रत करतात, गुरुवार करतात मार्गशीर्ष महिन्यातले. तर त्या मार्गशीर्ष महिन्याची जी अमावस्या असते तिला सोमवती अमावस्या म्हणतात.
तर ह्या सर्व प्रकारच्या ज्या अमावस्या आहेत त्यांची माहिती मी या सदरातून देणार आहे. नंतर पौर्णिमा सुद्धा आपल्या प्रत्येक पौर्णिमेला वेगवेगळी नावं दिलेली आहेत. कार्तिकी पौर्णिमा तुम्हाला माहिती आहे, ज्याच्यामध्ये तुलसी विवाहाचा शेवटचा दिवस असतो. नंतर मार्गशीर्ष पौर्णिमा जी असते त्याला त्या दिवशी दत्त जयंती येते, मार्गशीर्ष पौर्णिमा. नंतर बुद्ध पौर्णिमा असते. अशा आपले जे मराठी महिने आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहे आणि हे सर्व जे आहे वैदिक कालापासून चालत आलेलं आहे. आपलं ज्योतिषशास्त्र फार प्राचीन आहे. बघा, ज्योतिषशास्त्राचा जो ग्रहण काल दिलेला असतो किंवा ग्रहण लागण्याचे टायमिंग दिलेले असतात, नंतर संकष्ट चतुर्दशीचे टायमिंग दिलेले असतात, चंद्र उगवण्याच्या, सूर्य उगवण्याच्या आणि चंद्रास्त आणि सूर्यास्त होण्याच्या ज्या वेळा दिलेल्या असतात किंवा हे ग्रह मार्गक्रमण करतात किंवा ग्रह वक्री होतात, ते टायमिंग केवढे परफेक्ट आहेत. आणि हे ज्योतिष जे आहे ते वैदिक कालापासून आणि पुरा त्याच्याही आधीपासून चालत आलेलं आहे. आणि लोक म्हणतात की हे सर्व थोताड आहे, तर हे थोताड अजिबात नाही आहे आणि हे आपलं शास्त्र आहे आणि हे एक प्राचीन शास्त्र आहे. हा काही जे ज्योतिषी आहेत, म्हणजे आजकालचे जे ज्योतिषी आहे अर्धवट ज्ञानाने जे सल्ले देत असतात, त्याच्यामुळे हे ज्योतिष जे आहे ते बदनाम झालेले आहे. आणि ज्योतिषामध्ये मधल्या काळात जे कर्मकांड घुसलं, म्हणजे ते नारायण नागबळी वगैरे, नंतर कालसर्प योग, हे सर्व योग आहेत. आणि त्याच्या ज्या Puja Archa, विविध प्रकारच्या Puja Archa करून जे पैसे उकळले जातात विनाकारण लोक जे आहेत जे वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा घातल्या जातात, त्यामुळे हे शास्त्र जे आहे ते बदनाम झालेलं आहे. पण माझं मत मला जर तुम्ही विचाराल तर ज्योतिषशास्त्र हे अगदीच अगदी 95% खरं होतं, पण तेवढा डीप नॉलेज असलेला ज्योतिषी पण हवा. जेवढं त्या ज्योतिषीचं म्हणजे त्याला शास्त्र अवगत असतं किंवा जेवढा त्याने डीप अभ्यास केलेला असतो तेवढं परफेक्ट नॉलेज किंवा तेवढं परफेक्ट भविष्य तो सांगू शकतो. तर ठीक आहे, मी पुढे जाते. तर मला ह्यातून फक्त एवढंच सांगायचं आहे की अशा विविध प्रकारची जी माहिती आहे मी तुम्हाला देणार आहे. याचा अर्थ तुम्ही अंधश्रद्धा पाळाव्यात आणि ही व्रतवैकल्य आहेत, तर ही व्रता वैकल्य केली पाहिजे अशातला भाग नाही, फक्त तुम्हाला याची माहिती असावी. आणि आपलं हे जे ज्योतिषशास्त्र आहे किंवा ह्या ज्या पद्धती आहे, प्राचीन मंत्र आहेत, हे किती पुरातन आहेत आणि हे वैदिक कालापासून वेदकालापासून चालत आली आहे आणि हे सगळे वेदातले मंत्र आहेत. आणि आपण सर्व भाग्यवान आहोत की आपल्याला हे सर्व ज्ञान आता मिळत आहे आणि हे मंत्र खुले झालेले आहेत. कारण काही काळ असा होता की हे फक्त फक्त ब्राह्मणांपुरतं मर्यादित होतं, तर आता असं राहिलेलं नाही आहे. हे वैदिक ज्ञान जे आहे हे वेदांचं ज्ञान सर्वांसाठी खुलं झालेलं आहे. आजचा काळ अतिशय समृद्ध आहे. हे ज्ञान सगळं बाहेर येते आहे आणि सर्व जनसामान्यात पसरते आहे. ही फार चांगली गोष्ट आहे आणि आपल्या वेदांबद्दल आपल्याला अधिकाधिक माहिती होते आहे. तर मी एक स्क्रिप्ट बनवलेली आहे. तर तुम्हाला जसं मी सांगितलेलं की आज मी कामिका एकादशी आहे आणि आज कामिका एकादशीची माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मला कमेंट नक्की करा आणि माझा चॅनल अशा नवीन नवीन माहितीसाठी सबस्क्राईब करून टाका. Puja Archa व्रत वैकल्ये मी स्क्रिप्ट वाचते आणि जिथे गरज असेल तिथे मी तुम्हाला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करीन. कामिका एकादशी व्रत पूजा. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला कामिका एकादशी संबोधले जाते. या दिवशी भगवान vishnu यांची पूजा केली जाते. आता एकादशी म्हणजेच भगवान विष्णूंचा दिवस. एकादशी आहे ती भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी किंवा त्यांच्या पूजेचाच हा दिवस आहे. दोन्ही पक्षातील म्हणजे कृष्ण आणि शुक्ल पक्षातील जी एकादशी असते ती मोस्टली भगवान विष्णूंनाच वाहिलेली असते. भगवान vishnu किंवा आपले जे विठ्ठल आहेत, विठ्ठल हे भगवान विष्णूंचं रूप आहे किंवा व्यंकटेश आहे, तर हे सर्व आहे जे आहेत श्रीकृष्ण आहे, तर ही जी श्रीकृष्णाची जी रूपं आहेत त्यांचा उपवास किंवा त्यांचं व्रत या दिवशी केलं जातं. आपापल्या पितरांना चांगली गती मिळावी, मनोवांछित फल प्राप्त व्हावे, दुःख कष्ट हरावेत आणि अंतिम समयी भगवंताची कृपा होऊन मोक्ष मिळावा यासाठी प्रार्थना केली जाते आणि उपवास ठेवला जातो. आता कामिका एकादशी व्रताचे काही नियम, तर हे नियम मी वाचते. दशमीच्या दिवसापासूनच कांदा आणि लसूण आणि मांसाहार बंद करावा किंवा वर्ज्य करावा. कोणत्याही प्रकारच्या भोगविलासांपासून दूर राहावे. कोणत्याही प्रकारची फुले फळे झाडे तोडू नयेत. कोणत्याही प्राण्यास कीटकास मारू नये. बघा, काय असतं की आपण घराची स्वच्छता झाडलोट करतो आणि त्यामध्ये आपण घर स्वच्छ करत असताना आपल्या घरात जी कोळिष्टकं वगैरे झालेली आहेत ती काढून टाकतो किंवा आपल्या घरावर माशीने घर केलेलं असतं घराच्या भिंतीवर, तर ते काढून टाकतो, झाडू मारतो. तर अशा वेळी जे कोळी असतात किंवा मुंग्या असतात किंवा माशांची घरं किंवा माशांनी त्या घरामध्ये घातलेली अंडी असतात ती नष्ट होऊ शकतात. तर हे व्रत असं आहे की ह्या व्रताच्या दिवशी अशी कोणत्याही प्रकारची निसर्गाची हिंसा करू नये किंवा आपल्या हातून कोणत्याही प्रकारची अशी हिंसा होऊ नये, हा या दिवसामागचा उद्देश आहे. त्यामुळे या व्रताच्या दिवशी असं कोणतीही झाडलोट किंवा आपल्या हातून कोणत्याही प्रकारची हिंसा होणार नाही, कोणत्याही जिवंत वनस्पती, जिवंत प्राण्याची किंवा कीटकाची हत्या होणार नाही, ह्याची काळजी आपण घेतली पाहिजे. भगवदगीता किंवा इथे द चा पाय मोडला पाहिजे तर तो आलेला नाहीये. भगवदगीता किंवा भागवत कथा वाचावी. भगवान vishnu यांचे सतत स्मरण करत राहावे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप सतत करत राहावा. बघा, मी हा एक मंत्र दिला आहे आणि मी खाली विष्णूचे काही मंत्र दिले आहेत. तुम्हाला जो योग्य वाटतो, जो तुम्हाला आवडतो आहे तो तुम्ही मंत्र तुम्ही म्हणावा किंवा त्या मंत्राचा जप करावा. जरी तुम्ही हे व्रत करणार नसाल आणि समजा तुमचं श्रीकृष्ण किंवा विठ्ठल किंवा व्यंकटेश जो स्वामी आहे ते तुमचं दैवत असेल, आराध्य दैवत असेल, तरी तुम्ही जे मी खाली मंत्र दिलेले आहे त्यापैकी कोणताही एक मंत्र निवडून तुम्ही त्याचा सतत जप करत राहिला तरी चालेल. घर स्वच्छ करावे, पण घर स्वच्छ करताना कोणताही कीटक जीव मारला जाणार नाही याची काळजी घ्यावी, हे मी मगाशीच सांगितलं. मौन पाळावे, जास्त बोलू नये, घरात शांतता असावी. नंतर सकाळी सूर्यनारायणाचे दर्शन अवश्य घ्यावे. बघा, सकाळी सूर्य जो उगवतो त्याचं दर्शन या दिवशी नक्की घेतलं पाहिजे. एरवी आपण घेत नसू किंवा आपलं लक्षही जात नसेल, पण जर तुम्ही विष्णूचं व्रत करत असेल किंवा एकादशीचा दिवस असेल तर सूर्यनारायणाचं दर्शन नक्की घ्यावं, कारण सूर्याला सुद्धा हे विष्णूचंच रूप आहे असं समजलं जातं. सूर्य सुद्धा भगवान नारायणाचंच रूप आहे.
सर्व अन्न घरी बनवावे, कोणी दिलेले काही खाऊ नये किंवा असा नैवेद्य दाखवू नये. योग्य पद्धतीने ब्राह्मणांना दानदक्षिणा द्यावी. शक्यतो नैवेद्यामध्ये भाज्या वापरू नयेत, फळे असावीत. नैवेद्य ठेवताना त्यावर तुळशीपत्र अवश्य ठेवले पाहिजे. तुम्हाला माहीतच आहे की vishnu जो आहे त्याला तुळशीपत्र वाहिले जाते. तर नैवेद्य दाखवताना पण त्यावर तुळशीपत्र दाखवूनच नैवेद्य दाखवावा, अन्यथा तो विष्णूपर्यंत नैवेद्य तुमचा पोचणार नाही. शंख, चक्र, गदा आणि कमळाचे फूल असलेल्या विष्णूंचे स्मरण करावे किंवा असा फोटो किंवा मूर्ती पूजेला लावावी. सकाळी आणि संध्याकाळी धूप, दीप, नैवेद्य दाखवून पूजा करावी. रात्री जागरण करावे आणि दीपदान करावे. पूजेची सुरुवात आणि सांगता शंख वाजवून करावी. आणि शेवटचा नियम आहे, पूजेच्या साहित्यात चंदन, अत्तर किंवा उगाळलेलं चंदन. जर चंदन अत्तर नसेल तर जे उकाळलेलं चंदन वापरतात ते चंदन आणि कमळाचे पुष्प असले पाहिजे. तर हे जे होते ते विष्णू पूजेचे नियम होते. कामिका एकादशी मधील विष्णू पूजन कसे करावे ह्याचे हे नियम होते. तर अशा प्रकारे जो भक्तिभावासहित भगवान vishnu यांची कामिका एकादशी दिवशी आराधना करतो त्यास मनोवांछित फल प्राप्त होते. त्यांचे जीवनातील कष्ट कमी होतात, मार्ग सापडतात, पाप नष्ट होते, धनधान्य समृद्धीने घर भरते. कारण जिथे स्वतः नारायण असतात तिथेच लक्ष्मी पण राहते. त्यांना मोक्षाची दारे खुली होतात असे vishnu पुराणात सांगितले गेले आहे. तसेच त्यांच्या घराण्यातील सर्व पितरांना उत्तम गती मिळते. तर मित्रांनो, हे होतं कामिका एकादशीचं महत्त्व. आता मी काही निवडक मंत्र घेतले आहेत. ह्यापैकी कोणताही मंत्र तुम्ही या कोणत्याही मंत्राचा जाप तुम्ही करू शकता. कामिका एकादशी म्हणून नाही तर तुम्ही कधीही आपल्या रोजच्या जीवनात सुद्धा हा ह्याच्यापैकी एखादा मंत्र निवडून तुम्ही त्याचं जप करू शकता, पाठ करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय हा आपल्या परिचयाचा मंत्र आहे. ओम विष्णवे नमः, ओम हुम विष्णवे नमः हा बीजमंत्र आहे. ओम नमो नारायण श्री बननारायण नारायण हरिहरी हा एक मंत्र आहे. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवाय. तर हा एक मंत्र आहे. नंतर ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हा विष्णूचा गायत्री मंत्र आहे. तर हा पण खूपच प्रभावी मंत्र आहे. तर हा मंत्र पठण तुम्ही केला तरी चालेल, ह्याचा रोज जाप नित्य केला तरी चालेल. तर मित्रांनो, ही सर्व कामिका एकादशीची माहिती होती. तर आज कामिका एकादशी आहे. तर हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला आजच्या दिवशीचं महत्त्व पटवण्यासाठी मार्गदर्शक ठरेल आणि तुम्हाला मंत्र सुद्धा ह्याच्यातनं मिळतील. पुढे मी दाखवते आहे की माझा 4 ऑगस्ट रोजी हा व्हिडिओ प्रदर्शित होईल. व्रतवैकल्य Puja Archa या सिरीजमध्ये दीप अमावस्या आहे 4 तारखेला, ज्याला आपण गटारी अमावस्या असंही म्हणतो. तर ही आषाढ अमावस्या आहे आणि ह्या सिरीजमध्ये हा जो एपिसोड आहे त्याच्यामध्ये संध्याकाळच्या सर्व मराठी श्लोकांसहित मी मराठी श्लोक संध्याकाळी म्हणण्याचे ॲड केलेले आहे, जे आपण दीपपूजन करताना म्हणजे संध्याकाळचा दिवाबत्ती करताना, दिवा लावताना आपण जे म्हणतो ते ॲड केलेले आहे. तर हा एपिसोड मिस करू नका, नक्की पहा. तर आजचा एपिसोड कसा वाटला हे नक्की कमेंट करायला विसरू नका आणि माझा 4 ऑगस्टला जो येणार आहे तो व्हिडिओ नक्की बघा. आत्ताच मी तुम्हाला थंबनेल दाखवलं आहे, तर बाकीचे पण व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलवर खूप व्हिडिओ उपलब्ध आहेत. हस्तरेखाशास्त्र, वास्तुशास्त्र, फेंगशुई, ज्योतिषशास्त्राचे व्हिडिओ अवेलेबल आहेत, ते सुद्धा पहा. तर आजचा भाग शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.